मुगाचा झटपट असा पौष्टिक नाश्ता बघा मी आज बनवते, तुम्ही बघू शकता. इथं मी मूग घेतले आहेत, हे बघा. लसूण, अद्रकचे तुकडे घेतले 2-3, मिरच्या दोनच घेतल्यात बघू शकता, ते 4 तुकडे केलेत आणि कोथिंबीर. हे आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालूया. तर बघू शकता छान असा हे तयार झालं, बॅटर तयार झालं आहे बघा. असं वाटून घेतले मी. आणि आता आपण ह्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे. इथे मोबाईल पकडायला पण नसतं, कोणीच नसतं, आज संभव नाही आहे. तो गेला त्याच्या हात तुकडे, आम्हाला पण जायचं म्हणून म्हटलं थोडं आमच्या दोघींसाठी नाश्ता घ्या करावं, त्याच्यासाठीच नाश्ता चालू आहे आमच्या दोघींसाठीच थोडक्यात आपल्या बघा. व्हिडिओ पूर्णपणे संपूर्ण बघा. झटपट असा नाश्ता पटकन तयार. थोडा असा घट्ट झाला आहे. थोडा घट्ट झालेला आहे बरं का, मी थोडासा अजून थोडा पाणी टाकते. बघू शकता. तर बघू शकता आपली रेसिपी तयार आहे. मी रात्रीचा तळलेला भात, रात्रीचा उरलेला भात होता तो फ्राय केला आहे इथं. आणि म्हणलं चला आता हे बघा, हे बघा मुगाच्या डाळीचे एकदम पातळ असे झाले, बघू शकता तुम्ही. हे बघा एकदम पातळ असे केले. तर तुम्हाला पण रेसिपी आवडली तर नक्कीच कमेंट्स करा. आणि आता आपल्याला ह्या सॉसबरोबर खायचे आहेत बरं का. चला बाय बाय.